अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेला यंदा शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त विविध अभ्यासक्रमाअंतर्गत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या संस्थेत शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी शासकीय सेवेत भरती झालेले आहेत. संस्थेचं हे काम कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांनी काढले.
मुंबई स्थित अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत विविध व्यवसायपूरक अभ्यासक्रम शिकवले जातात. या संस्थेला यंदा शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त कोल्हापूर विभागीय केंद्राच्या वतीनं विविध अभ्यासक्रमाअंतर्गत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव, संस्थेचे अतिरिक्त विभागीय संचालक संदीप जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. विभागीय संचालक प्रभाकर पत्की यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. स्वच्छता निरीक्षक, फायरमन अभ्यासक्रम आणि इतर अभ्यासक्रमांचं शिक्षण घेऊन शासकीय नोकरीमध्ये भरती झालेल्या विद्यार्थ्यांचा आज सत्कार झाला. तसंच संस्थेच्या ऑल इंडिया रँकमध्ये पहिल्या आलेल्या विविध अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांचाही गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला संस्थेचे अतिरिक्त विभागीय संचालक संदीप जाधव, प्रशासकीय अधिकारी योगेश जाधव, अमृता देसाई, सागर कडव, रोहित कदम, विजय शिंदे, विजय वणकुद्रे उपस्थित होते.